नमस्कार. डेड बॉडी उचलून नेत असताना अभिजीतचा हात हलतो आणि ते भूमी बघते. भूमीचा लक्ष तिकडे जाताच आता मात्र भूमीला मोठा धक्काच बसतो. डेड बॉडी कशी हलू शकते? तिच्या मनात मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यानंतर थोड्या वेळाने भूमी ही राजाराम काकांना म्हणते की डेड बॉडी नेत असताना मी बघितलं की अभिजीतचा हात हलत होता. तेव्हा राजाराम काका म्हणतात, काय म्हणजे अभिजीत मेलाच नाही, म्हणजे हा रागिणी आणि अभिजीतचा डाव आहे. आत्ता मी त्या दोघांनाही सोडणार नाही. कुठेही लपून बसू दे ते अभिजीत, कुठच्याही बिळात लपू दे, तरी मी त्याला शोधून काढणार आणि पोलिसांच्या ताब्यात देणार म्हणजे देणार. भूमी म्हणते, काका त्याआधी आपल्याला आकाशला सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
राजाराम
काका बोलतात, आत्ताच आपण जाऊया आणि वकिलाला भेटूया, चल. आणि दोघंही वकिलाकडे येऊन सगळा घडलेला प्रकार सांगतात. आता वकील म्हणतात की मी बेलवर आता आकाशला सोडवू शकतो. आणि शेवटी भूमी ही आकाशला बेलवर सोडवते. आकाशला घरी आल्यावर आकाश भूमीला म्हणतो, भूमी अगं खरंच मी काही केले नाहीये. तेव्हा राजाराम काका म्हणतात, आकाश आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू असं कधी करूच शकत नाहीस. आकाश म्हणतो, तो स्वतःहून खाली पडला, पण मला सुद्धा खूप मोठा धक्का बसला आहे. अभिजीत गेल्याचं मला सुद्धा खूप मोठं दुःख झालं आहे, खूप मला वाईट वाटतं आहे, कसा झाला तरी तो माझा भाऊ होता. तेव्हा भूमी आणि काका म्हणतात, कशाला वाईट वाटून घेतोस? तेव्हा आकाश म्हणतो, म्हणजे काका भूमी तुम्हाला नाही वाईट वाटलं का? तो आपला फॅमिली मेंबर होता. तेव्हा राजाराम काका म्हणतात, गेलेल्या माणसाचं वाईट वाटतं, अरे अभिजीत गेला नाही तर जिवंत आहे, अभिजीत मेलाच नाही. तेव्हा आकाश म्हणतो, काय? तेव्हा भूमी म्हणते, हो, कारण डेड बॉडी जात असताना मला ती हललेली दिसली, त्यामुळे मी काकांना सांगितलं आणि काका म्हणाले नक्कीच हा रागिणी आणि अभिजीतचा आता डाव आहे. तेव्हा आकाश म्हणतो, जर असं असेल ना तर मी खरंच त्या अभिजीतचा जीव घेईन. राजाराम काका म्हणतात, आकाश शांत हो, पहिले आता आपल्याला त्या अभिजीतला शोधून काढलं पाहिजे, तरच तुझ्यावरचे सगळे आरोप मिटून जातील आणि तो निर्दोष तू सुटशील. अभिजीतला जिवंत ठेवून रागिणी तुला अडकवण्याचा प्रयत्न करते. भूमी म्हणते, पण मी तसं होऊ देणार नाही, मी रागिणी आणि अभिजीतचा डाव त्यांच्यावरच उलटवणार आणि त्यांना जिवंतपणी नरक यातना भोगाव्या लागणार. तेव्हा राजाराम काका म्हणतात, मला तर वाटतंय रागिणीकडे आता पैसा वगैरे काही नाही, म्हणजे रागिणीने स्वतःच्याच घरी त्या चाळीमध्ये अभिजीतला ठेवलं असणार. तेव्हा आकाश म्हणतो, चल काका आत्ताच्या आत्ता चल, आपण जाऊन बघून येऊया. तेव्हा राजाराम काका म्हणतात, हा चल. आणि राजाराम काका आणि आकाश त्या चाळीजवळ येतात आणि ते डायरेक्ट चाळीमध्ये आल्यावर घरात घुसत नाही, तर चाळीतल्या एका माणसाला सांगतात की त्या बाईच्या घरात जा आणि त्या बाईच्या घरात किती माणसं आहेत ते बघून ये. तो माणूस सांगितल्याप्रमाणे करतो आणि जाऊन बघून येतो. बघतो घरात दोन माणसं असतात आणि येऊन राजाराम काका आणि आकाशला सांगतो की त्या घरामध्ये एक बाई आणि एक पुरुष आहे. आता मात्र राजाराम काका आणि आकाशला नक्कीच खात्री पटते की हा दुसरा तिसरा पुरुष कोणी नसून तो अभिजीतच आहे. पण आता त्याला रंगेहात कसं पकडायचं यासाठी आकाश आणि राजाराम काका आता प्लॅनिंग करतात. तर आता अभिजीतला रंगेहात पकडून त्याला पोलिसांमध्ये देणार आहेत आणि रागिणी आणि अभिजीतचा हा सुद्धा डाव आकाश आता उधळून लावणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.